आपण एक गेम घेणार आहोत आणि त्या गेमचं नाव आहे ब्रेन गेम. हा, ही एक ॲक्टिव्हिटी आहे ए टू झेड लेटर्सची. तुम्हाला सर्वांना ए टू झेड लेटर्स येतात का? सगळ्यांना येतात? मग आता आपण काय करणार, दोन टीम करणार. एक परीची टीम. परी, तुझी टीम कोणत्या स्टँडर्डची आहे? स्मरणिका, तुझी सेकंड. आपण दोन टीम केल्या. आता आपण बोर्डवर स्टार्ट करणार. हा, चला स्टार्ट. जो लेटर तुम्ही लिहिताय तो लेटर रिपीट झाला नाही पाहिजे. Very good, go start. Very good. जो लेटर लिहिताय तो तोंडाने बोला. Very good. चल प्रज्योत. नेक्स्ट रश्मिता. कुठेही लिही, कुठेही लिही. नेक्स्ट चल. Very good. Next Rachana. Take chalk. Very good. Mihir. Vian come, Vian come. आणि लक्ष द्यायचं आहे कोणता लेटर रिपीट होतोय का. गो ना. Very good. Next second standard Atharva fast. Kavya come. Kavya very good. चल श्रेयस. ए वेट वेट, इकडे बघा. फर्स्ट स्टँडर्डचा झेड लेटर झालेला होता, काव्यानं रिपीट केला, म्हणजे यांचा सेकंड स्टँडर्डला आता एक गुण मिळणार. सेकंड स्टँडर्डच्या इथं तिथं वन करा, तिथे वन करा. ये take right letter. A wait. Very good. First standard.
Very good. No, D repeat झालाय. हा, सेकंड स्टँडर्डला अजून एक गुण मिळणार. चल, very good. First standard,
पण चुकून नाही जायचा का?
very good. Second standard, second standard, go fast. Right fast, right fast. Don't ask. Very good. First standard,
First standard. ये ये.
very good. Second standard,
पटकन वाच.
wait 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 wait.
Yes लिहिलंय.
चल, Second standard.
Teacher दोन एस आहेत.
बघा, एस फर्स्ट स्टँडर्डनी एस रिपीट केला, सेकंड स्टँडर्डला अजून एक. Second standard,
काय लिहितो?
very good. First standard, first standard,
N कुठं लिहिलंय?
first standard. Your turn Pari, send ना. Write fast, don't search. Pari, write fast, write fast, write fast. Y Y Y क्या? Very good. Second standard, first N. F झालाय का? एल वाय क्या? गुड. चला, first standard, write fast. Where? चला, रीड करा.
E P C T.
E E F F G G H H I I
जे इकडे कॉर्नर.
J K K
L वरती.
L L M
N इकडे खाली.
N L O P P Q Q R S T T U U V V Z.
तुम्ही. हा, आता सेकंड या गेम मध्ये विनर झालेला आहे. सेकंड साठी टाळ्या वाजवा.